तर मित्रांनो, फायनली आज pm kisan सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि तिसऱ्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज शंभर टक्के जमा होणार आहेत. याबाबत आपण प्रूफ सुद्धा पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, हे पैसे जमा होण्याच्या वेळेत बदल झाल्यामुळे हे पैसे आज दुपारी बारा वाजता जमा न होता सायंकाळी चार वाजता जमा होणार आहेत. तर मित्रांनो, या दोन्ही योजनांचे मिळून सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कशा पद्धतीने जमा होणार आहेत, तसेच अगोदर कोणत्या योजनेचे पैसे जमा केले जातील याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की पैसे जमा होण्याची प्रोसेस ही काय असणार आहे आणि किती वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होण्याचा मेसेज हा येणार आहे. तर मित्रांनो, आता pm kisan सन्मान निधी योजनेचे सोळाव्या हप्त्याचे दोन हजार आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे तसेच तिसऱ्या हप्त्याचे दोन दोन हजार असे एकूण सहा हजार रुपये जमा होण्याबाबत या ठिकाणी शासनाच्या वेबसाईटवरती जाहीर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की pm kisan सन्मान निधी योजनेच्या माहे डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस कालावधीतील सोळावा हप्ता हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते बुधवारी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ येथील समारंभात वितरित होणार आहे. pm kisan योजनेअंतर्गत रुपये दोन हजार तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा व तिसरा हप्ता मिळून रुपये चार हजार असा एकूण सहा हजार रुपयाचा लाभ दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या समारंभात राज्यातील सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख पात्र शेतकरी कुटुंबांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यासंदर्भातील कार्यवाही करण्यात येणार आहे. केंद्र शासनाने दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा दिवस संपूर्ण देशभर pm kisan उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश सुद्धा दिलेले आहेत. तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच pm kisan योजना ही माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसारच सर्व पात्र शेतकरी कुटुंबास म्हणजेच पती पत्नी व त्यांची अठरा वर्षाखालील अपत्ये रुपये दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी रुपये सहा हजार त्यांच्या आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अखेर राज्यातील एकशे तेरा पॉईंट साठ लाख शेतकरी कुटुंबांना एकूण पंधरा हप्त्यांमध्ये रुपये सत्तावीस हजार सहाशे अडतीस कोटींचा लाभ हा जमा झालेला आहे. तसेच मित्रांनो, हा समारंभ केंद्र शासनाचा कृषी विभाग व maharashtra शासन यांनी एकत्रित राबविण्याचे नियोजन केले आहे. तसेच maharashtra राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसऱ्या हप्त्यांचा एकत्रित लाभही प्रधानमंत्री यांच्या हस्तेच या समारंभात वितरित होणार आहे. तसेच मित्रांनो, केंद्र शासनाच्या pm kisan योजनेचा सोळाव्या हप्त्याचा लाभ वितरणावेळी रक्कम रुपये एक हजार नऊशे त्रेचाळीस पॉईंट शेहेचाळीस कोटींचा लाभ राज्यातील भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या बँक खाती आधार संलग्न केलेल्या व ई के वाय सी पूर्ण केलेल्या एकूण सत्याऐंशी पॉईंट शहाण्णव लाख शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरद्वारे जमा होणार आहे. maharashtra शासन सन दोन हजार तेवीस चोवीस मधील उर्वरित दुसरा व तिसरा हप्ता एकत्रितरित्या या समारंभात राज्याच्या योजनेमधून जवळपास रुपये तीन हजार आठशे कोटी थेट थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आज चार वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या दोन्ही योजनांचे मिळून एकूण सहा हजार रुपये जमा केले जाणार आहेत.